संध्याकाळची वेळ होती आणि आम्ही मेहंदी काढत होतो. तर दुसऱ्या दिवशी भावाचा उपवास आहे. भावाच्या उपवासानिमित्त मग म्हटलं एका हातावर मेहंदी काढून घ्यावी. अगोदर आईंना काढून दिली, मग मी काढली मेहंदी. जेवण झाल्याच्या नंतर ना थोडा वेळ लगेच कोणी झोपत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं चला मेहंदी काढून घेऊयात, वेळ होताच. असं तर एरवी आमच्या दोघींनाही वेळ भेटत नाही आणि असं कोण आवर्जूनही मेहंदी काढत नाही सणाशिवाय. तर मग म्हटलं अगोदर आईंना काढून द्यावी. तर आईंचे दोन्हीही हात मेहंदीने भरवले. त्यानंतर ना मग मी माझ्या स्वतःच्या एका हातावर काढून घेतली मेहंदी. कोणी कोणी भावाच्या उपवासाला मेहंदी काढली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी अशी बॅक साईडला माझ्या स्वतःच्या हातावर मेहंदी काढून घेतली होती. पुढच्या हातावर मेहंदी काढायची बाकी होती. बाकीची कामं केली आणि मग पुढे काढून घेतली. तर सर्वांना शुभ सकाळ. सुंदर दिवसाची सुरुवात फुलांपासून झालेली आहे आणि माझ्या मेहंदीचा रंग पाहू शकता कसा आलेला आहे. तर पुढेही मी मेहंदी काढून घेतली होती. तर पूजेची तयारी चाललेली आहे. ज्वारीच्या लाह्यांची माळ केलेली आहे, पिवळे दोरा केलेला आहे, वस्त्रमाळ आहे, फुलं आहेत. तर अगोदर ती मी जीविता किंवा नागनरसोबाच्या प्रतिमेची पूजा करून घेत आहे. तर इकडे मंदिराला आम्ही लावून घेतलं होतं, कारण की पूर्व पश्चिम अशी दिशा बघून घ्यायची होती. तर ह्या सगळ्या रूढी परंपरा आत्ता सध्या शहरामध्ये होत नाही आहेत, अशा आपल्या गाव साईडलाच जास्त होतात ते. पण काही काही भागामध्ये हेही आता पूजन वगैरे ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण की व्हिडिओज खूप व्हायरल होत आहेत इंस्टाग्राम, यूट्यूबच्या मार्फत. पण ही रूढी परंपरा आमच्या इथे जसं मी लग्न करून आलेले आहे तसं मी बघतेच आहे. येवन यायच्या आधी पण आमच्या घरी म्हणजे माहेरातही व्हायची ह्याची पूजा. तर इकडे सकाळी देवपूजा वगैरे सगळे आटपून घेतलेली. झाडाला खूप सुंदर फुलं येत आहेत, त्याच्यामुळं देवघरात देवांनाही ठेवायला खूप छान वाटतंय.
मी छान दिसेल म्हणून तुम्ही जळताय का माझ्यावर?
तर सकाळची पूजा झालेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर देवपूजा वगैरे सगळं आटपून आपल्याला वारुळालाही जायचं होतं. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार होता. तर पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
इथंच जाणार आहे.
तर भावाचा उपवासही होता आणि इकडं नागनरसोबाचीही पूजा झाली होती.
इथं राजाच्या इथं जमवतो मी.
मी व्हाईट कलरची साडी वेअर केली होती, कारण की मंदिरातही जायचं होतं. तर पूर्ण व्हाईट कलरची साडी नाही आहे आणि जवळपास 3 ते 4 वर्ष जुनी साडी आहे ही. 3 ते 4 नाही म्हणता येणार, 5 ते 6 वर्ष झाले या साडीला. तर फक्त पूजेसाठी सोमवार किंवा काही असेल तरच मग असं वेअर करते. तर इकडं वारुळाला जाण्यासाठी ताट तयार केलं होतं. आईंचं आवरत होतं, त्याच्यामुळे मी इकडं तयार झालेले होते. केस विंचरायचं नव्हतं, बाकीचं आवरून घेतलं माझं, कारण तिकडून आल्याच्यानंतर परत शॉपवरही जायचं होतं.
आई, मी आणि आईची मैत्रीण आम्ही तिघीजणी वारुळाला गेलेलो. जवळच आमच्या घरापासून जवळच्याच अंतरावर होतं, अगदी घराच्या समोरच्या साईडला होतं. तुमच्या इथे वारुळाला जातात की नाही कमेंटमध्ये सांगा.
मी मला म्हणलं तर आहे, मी तुला म्हणलं नाही इथं आलतो काय? मी म्हणलं देवाचं इथे पूजा आहे का नाही?
हां.
मग
मी पाचच घेतले.
भया खालीच नसत. निरंजन.
वारूळ ते काय फारसं मोठं नव्हतं, छोटंसंच होतं, पण पूजा झाली हे महत्त्वाचं आहे. आणि हे दगडं कशासाठी मांडले आहेत तर हे दगडं पाच पांडव आणि एक कर्ण आणि अजून काहीतरी ऐकलं मी, ज्या मावशी होत्या त्यांनी सांगितलं होतं, पण फारसं मलाही यातलं काही माहीत नाही आहे.
आहे, पण तिथं जरा ही झाले.
तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. वारुळाची पूजा झाल्यानंतर न गावात मंदिर आहे महादेवाचं, एकदम शॉपच्या जवळच आहे. तर तिथल्या मंदिरामध्ये इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं, महादेवाच्या पिंडीला इतकं सुंदर केलेलं की कमेंट म्हणजे ह्याच्यावरती आपण काही कमेंटच करू शकणार नाही, कारण की एवढं सुंदर दृश्य बनवलेलं होतं हे. ज्यांनी कोणी बनवले त्यांचे एफर्ट खूप मोठे आहेत आणि मला खूप आवडलं हे सगळं. तसं तर आम्हाला भुलेश्वर मंदिरही जवळ आहे, पण म्हटलं गावातल्या गावात इतकं सुंदर महादेवाचं मंदिर आहे तर तिथे जाऊयात, म्हणून आम्ही गावातल्याच मंदिरात गेलो होतो. तर आजची आमची भावाची उपवासाची आणि पहिल्या श्रावणी सोमवारची पूजा अशी होती. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.